किती टक्के मिळणार आरक्षण? पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. राज्य मागास आयोगाने दिलेल्या अहवालाच्या माध्यमातून दिलेल्या शिफारशीनुसार राज्य सरकार मराठा समाजाला आर्थिक मागास आरक्षण देण्याची शक्यता आहे. मराठा समाजाला उच्च न्यायालयाने नोकऱ्यांमध्ये बारा टक्के तर शिक्षणात तेरा टक्के आरक्षण लागू केलं होतं. याच धर्तीवर बारा आणि तेरा टक्के आरक्षण द्यावं अशी शिफारस आयोगाने केली आहे. कायद्याच्या कसोटीवर आरक्षण टिकावं या उद्देशाने दहा टक्क्यांच्या आसपास आरक्षण द्यावं असा प्रस्ताव अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळात मांडला जाईल. राज्य मंत्रिमंडळाने अहवाल स्वीकारल्यावर दहा टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मराठा आरक्षण विधेयक बहुमताने मंजूर होईल. तसंच सभागृहात मंजूर झालेलं मराठा आरक्षण विधेयक कोर्टातही टिकेल असा विश्वास राज्य सरकारने व्यक्त केला आहे. राज्य मागासवर्ग आयोगाने केलेल्या सर्वेक्षण आणि वेगवेगळ्या नामांकित संस्थांनी तयार केलेल्या अहवालामुळे मराठा आरक्षण विधेयक कोर्टात टिकेल असा दावा सरकारने केला आहे. एक दिवसीय अधिवेशनात फक्त मराठा आरक्षण आणि मराठा समाजाच्या मागण्यांवर चर्चा होणार आहे. विधेयक मांडल्यानंतर फक्त गटनेत्यांना बोलू दिलं जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः मराठा आरक्षण विधेयकाचा मसुदा वाचणार आहेत.